नमस्कार मंडळी, मी Sanjay Panchal आणि भुईबावडा शिमग्याच्या या दुसऱ्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. पहिल्या भागामध्ये आपण होळी आणणे, त्यानंतर धुळवडीची मजा पाहिली. तर या भागामध्ये तुम्ही अनुभवणार आहात गावचे खेळे, त्यांनी मारलेली थाप, नवसाच्या बकऱ्यांचे पोच, त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे गावचा सरता खेळ. तर चला मंडळी, सुरुवात करूया भुईबावडा शिमगा भाग 2. होळी आणल्यानंतर धुळवडी दिवशी गावच्या देवाकडे पालखीचा कौल मागितला जातो. कौल मिळाल्यानंतर देवाला वाजत गाजत पालखीतून आणले जाते. पालखीच्या वाटेमध्ये असलेल्या घरातील माणसे देवाला पूजत असतात. तसेच देवाची ही पालखी पंचमी, सप्तमी, नवमी आणि एकादशीला नाचवली जाते. हे आहेत खेळे. गावामध्ये शिमग्याला सुरुवात झाली की खेळे आणि मेळे हे दोन शब्द कानावर पडतात. खेळे म्हणजे खेळ करणारे आणि मेळे म्हणजे देवाचा आणि भक्तांचा मेळ घालून देणारे. ही दोन्ही कामे गावातील विविध समाजांकडे सोपवण्यात आलेली आहेत. खेळ करण्याचे काम पूर्वीपासून गावातील वाणी, सोनार आणि सुतार समाजाकडे दिलेली आहे आणि त्यानुसार आजपर्यंत त्यांच्या अनेक पिढ्या हे काम पुढे घेऊन जात आहेत. तसेच मेळ्याचे काम गावच्या सर्वात मोठ्या मोरे आणि इतर समाजाकडे आहे. ह्या मेळ्यामध्ये गावचे पाटील व त्यांचे इतर सहकारी म्हणजेच मेळेकरी यांचा समावेश असतो. मातीपासून तयार केलेल्या या वाद्याला घुमट आणि त्यावर हाताने वाजवणे म्हणजे थाप मारणे म्हणतात. त्यावरूनच या एकूण प्रकाराला गावामध्ये थाप मारणे म्हटले जाते. याशिवाय ह्या गाण्याला पाग असेही म्हणतात. गावातील वाणी, सोनार आणि सुतार समाज त्यांच्या प्रत्येक घरामध्ये जाऊन थाप मारत असतात. या थाप प्रकाराबद्दल किंवा एकंदरीत शिमगोत्सवाबद्दल तिथल्या स्थानिकांना काय वाटतं ते आता ऐकूया.
पूर्वी पाषाणाच्या मताने माताचा खेळा जो निर्माण झाला, दत्त मंदिरापासून ज्याची सुरुवाती आहे, पण गांगोरवनाथाच्या मताने ह्या पंधरवडा जो दिलेला आहे 5 जातीचा, त्याच्यात असलेला सगळं मिळून त्यांना जे काही पूर्वीपाषाणाने दिलेलं आहे त्याचं तिथं वचन झाल्यानंतर तो खेळा निर्माण होतो आणि तो खेळा ह्या दत्त मंदिरापासून सुरुवात होऊन त्या मांडापर्यंत जाते आणि खेळाने मेळा तो तिथं संघटित होऊन हा उत्सव जो निर्माण होतो, सगळ्यांना संघटित करतो, त्यांना असलेलं स्फूर्ती देतो. तिथे जी पंचमी, सप्तमी, नवमी, एकादशी आणि सरता खेळ याचा उत्सव सगळ्यांनी हात मिळवून खेळानी मेळा तिथे असलेले आनंदित होऊन आणि जे काही तिथे पूर्वीपाषाणाने दिल्याप्रमाणे ते सगळे वागतात, तिथे कौल प्रसाद होतो आणि सुखाचा मार्ग सगळ्यांना मिळतो. इथपासून परदेशापर्यंत 11.5 महिने असलेलं सुख ह्यांनी सगळ्यांनी घ्यायचं आहे आणि आपलं असलेलं कर्तव्य प्रत्येकाने ते जबाबदारीने पार पाडायचं आहे.
त्याच्यामध्ये सोंग आहेत. ती सोंगाची निर्मिती ज्यापूर्वी कोणी केली त्याप्रमाणे ती संघटित होऊन ती आज पुढं ती परंपरा चालू आहे आणि अजरामर राहणार. आणि वारंगे शेटे यांचा ज्या मानाप्रमाणे असलेल्या सगळ्या मंडळींना सुखाप्राप्ती देऊन त्याला चव्हाटा वेगळा जरी ठेवला असला तरी त्याची दोन मतं आहेत. वरच्याचं मत खालपर्यंत ते पोचतं आणि तो वेगळेपणा जरी करून ठेवलेला असला तरी त्याचं वचन एकच आहे आणि वचनाप्रमाणे ते सुखप्राप्ती होते. ही परंपरा जी ठेवलेली आहे ह्या पाच जातीमध्ये ती सगळ्यांच्या घरोघरी ते सुखप्राप्तीसाठी प्रत्येकाच्या घरी देव जातो, तो देव जातो आणि ते म्हानाड प्रत्येकाच्या घरी जाऊन जशी पालखी तिथे असते पण इथून ज्या सगळ्यांच्या समाजामध्ये असलेल्या व्यक्तींच्या ते हे जाते, थाप जाते आणि थापेबरोबर तोच निर्माण होऊन दुसऱ्या दिवशी खेळ होतो.
तर पाहिलात मंडळी, कोकणातल्या प्रत्येक गावाचं एक वैशिष्ट्य, एक वेगळेपण आहे आणि त्या गावचा प्रत्येक माणूस ते वेगळेपण जपण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना आवाहन आहे की वर्षातून किमान एकदा तुम्ही तुमच्या कुटुंबाला घेऊन गावी जा आणि गावचं हे वेगळेपण अनुभवण्याचा प्रयत्न करा. आता वेळ झाली होती ती पोस्ताची. प्रत्येक माणसाची कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर श्रद्धा असतेच आणि ती गोष्ट खुश व्हावी किंवा खुश राहावी म्हणून प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रामध्ये नवस बोलणे आणि तो फेडणे हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. इच्छित गोष्ट पूर्ण होऊ दे, मी तुला अमुक अमुक देईन, अशा प्रकारचे नवस कोकणात बऱ्याच ठिकाणी केले जातात. त्याचप्रमाणे आमच्याही होळीच्या मांडावर नवस बोलले जातात आणि इथेच फेडले देखील जातात. त्यामध्ये नारळाची तोरणे, बकरे अशा विविध गोष्टी प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे देत असतो. नवसाच्या बकऱ्यांचे मांडावरतीच मटण शिजवले जाते आणि येणाऱ्या प्रत्येकाला ते प्रसादी म्हणून वाटले जाते. या प्रसादीसाठी आजूबाजूच्या बऱ्याच गावातून माणसे येत असतात. तर असा असतो एकंदरीत आमच्या बकऱ्याच्या पोस्ताचा कार्यक्रम. तसेच तुमच्या गावामध्ये कोणती वेगळी प्रथा आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. भुईबावडा शिमग्याचे हे शेवटचे 2 दिवस खूप धामधुमीचे असतात. त्यामध्ये आतापर्यंत तुम्ही थाप मारणे आणि बकऱ्याचे पोस्त पाहिलेत. आता वेळ आहे ती देवीची ओटी भरण्याची. पालखीमध्ये एका बाजूला गांगोदेवासोबत विठला देवी आणि काळकाई ह्या देवी आहेत आणि दुसऱ्या बाजूला रवळनाथ देवासोबत पावना देवी आणि जोगेश्वरी ह्या देवी आहेत. गावच्या माहेरवासिनी शिमग्याच्या ह्या पंधरवड्यात कधीही पावना देवीची ओटी भरू शकतात, पण गावच्या ज्या स्थानिक महिला आहेत त्या देवाच्या हुकमानुसारच ओटी भरतात. गावच्या या शिमगोत्सवाबद्दल माहेरवासिनींना आणि स्थानिक महिलांना काय वाटतं, त्यांच्या काय भावना आहेत ते आता आपण ऐकूया.
मी सोनाली मोरे खोत.
मी माझा जन्म आणि मूळ गाव भुईबावडा. भुईबावड्याचा शिमगोत्सव 2025 ह्याची वाट म्हणजे आम्ही चातक पक्षी जसं पाण्यासाठी वाट बघत असतो पावसाची, त्याप्रमाणे आम्ही आमच्या शिमग्याची वाट बघत असतो. आणि वर्षातून एकदा सरता खेळ जो शिमग्याचा आमचा शेवटचा भाग असतो, त्याच्यासाठी तर सर्वच मुंबईपासून ते इथपर्यंत जी रवळनाथाची लेकरं आहेत ती धावत पळत येत असतात. चाकरमानी आहेत ते खूप जोशात सगळेजण येतात, सुट्ट्या काढून येतात. पावनाई देवीची ओटी भरणं हा त्यातलाच एक महत्वाचा भाग. आम्हा सुवासिनींसाठी हा खूप मान सन्मानाची गोष्ट असते आणि एकंदरच खूप छान वातावरण असतं. त्याच्या निमित्ताने जसं की पालखी इतर गावांमध्ये गावोगावी घरोघरी जाते, पण आमची पालखीचं असं म्हणणं आहे आमच्या देवाचं की चव्हाट्यावर या सगळ्यांनी एकत्र गोतावळा जमा होऊ दे, भेटा, आनंद साजरा करा. आणि तसंच होतं सरत्या खेळाच्या निमित्ताने आम्ही सगळेजण एकत्र येतो. खूप गावागावांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे आमचे भाऊबंद आहेत, सगळे गावकरी आहेत, ते आम्ही एकत्र भेटतो.
नमस्कार, मी मिनल. आज भुईबावडा गावच्या शिमगोत्सव उत्सवासाठी मी मुंबईवरून आज इथे आले आहे. लहानपण बालपण जे काय एन्जॉय केलं ते भुईबावडा गावात. लहानपणापासून शिमगोत्सवाची उत्सुकता ही पहिल्यापासूनच आमच्या मनामध्ये अगदी आनंददायी देणारी होती आणि आजही तेवढ्याच उत्साहाने हा शिमगोत्सव इथे उत्साहाने साजरा केला जात आहे. आणि याच उत्साहामुळे आज आत्मीयतेने आम्हाला जी ओढ लागते ती आमच्या गावाची. पूर्वापार चालत आलेली ही शिमगोत्सवाची प्रथा आज मोठ्या उत्साहाने एका वेगळ्या पद्धतीने ते साजरी होत आहे. आमच्या या गावची पावनादेवी माहेर वसनींसाठी सगळ्यांच्या पाठीशी उभी राहणारी ही देवता, पाठीशी असलेला तिचा हा हात आमच्या सदैव पाठीशी असतोच आणि तोच आम्हाला उंच भरारी घेण्यासाठी कारणीभूत ठरत आहे. आमच्या इथे जे सर्व मानकरी मंडळी आहेत या कार्यक्रमाचं अगदी मोठ्या प्रमाणात आयोजन करतात आणि त्यामुळेच पंचक्रोशीतील कोकणातील एक मोठा उत्सव म्हणून हा सर्व गावामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये याचा नाव लौकिक निर्माण करत आहे. हीच प्रगती उत्तरोत्तर चालत राहो ही सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
हा माझा हे सासर आहे. आम्ही 20 वर्ष झाली आम्ही दरवर्षी शिमग्याला येतो आम्ही. आणि आमचा कोकणातला शिमगा खूप फेमस आहे भुईबावड्यातला, आणि इथे येऊन खूप बरं वाटतं आम्हाला. आम्ही वर्षभर आतुरतेने वाट बघत बसतो की आमचं म्हणजे कधी येतोय सण, कधी येतोय आणि आम्ही कधी येतोय सण.
आम्ही शुभदा विवेक खातू, आम्ही इकडचेच रहिवासी आहोत, त्यामुळे आम्ही दरवर्षी येतोच आणि आम्हाला खूप अनुभव आलेला आहे.
नमस्कार, मी मनीषा संदीप खातू. मी पहिल्यांदा शिमग्याला आली आहे. मला इतकं छान वाटलं ना इथे येऊन की मी सांगू शकत नाही की मला मी अंतःकरणाने इतकी प्रसन्न आहे ना की असं वाटतं की कधी पुढच्या वर्ष लवकर येईल आणि मी पुढच्या वर्षी लवकर इथे शिमग्याला येऊ शकेल.
माझं नाव बाबू पाटील, भुईबोडचे पाटील. आम्ही भुईबोडचे पाटील असताना सुद्धा आम्हाला गावांनी पाटील म्हणल्यामुळे आम्ही पाटील आहोत. गांगोरवाणाच्या चरणी आमचं नतमस्तक होऊन आम्ही त्याच्या चरणावर डोकं ठेवून असं रई रांगोळी असेल किंवा जे समाज कुठलाही असेल तो एका रूपाने, एका आचाराने, एका विचाराने आम्ही त्याच्यातून मार्ग काढत जातो. ते आम्हाला सुचवतात, त्या सुचवण्याप्रमाणे त्यांच्या सल्ल्याने किंवा आमच्या सल्ल्याने असून दोघांच्या समाजाने खेळामेळा हा एका दिलाने चालतो. त्याच्यामुळे आमचा कार्यक्रम भुईबावड्यामध्ये एकदम आणि चांगला दृष्टीने पार पाडला जातो. सगळ्यांच्या विचाराने, आचाराने आम्ही कायमस्वरूपीचे हा शिमगा म्हणजे 15 दिवस कधी बाबा आमचे येतात शिमग्याचे आणि आम्हाला कधी चव्हाटा मांडकराच्या भेटीसाठी आम्ही गावचे पूर्ण डोळे त्याच्याकडे आतुरतेने लावलेले असतात. समाज हा सगळा कुठला जरी नारकर असेल, बौद्ध समाज असेल, वाणी समाज असेल, पांचाळ असेल किंवा कुठले अगदी बालाबुद्ध जबाब जरी असेल तर त्याला समाज एका विचारानंच आम्ही चालतो. आम्ही कधीच दुजेभाव दाखवला नाही किंवा मी पाटील आहे म्हणून बाबा हा कुठेतरी हावभाव दाखवलेला नाही. आम्ही त्यांना समजतो की ते ते आहेत म्हणून आम्ही पाटील आहेत, आम्ही पाटील नाहीत. आम्ही त्यांनी पाटील म्हणल्यानंतरच आम्हाला पाटील कोणतरी म्हणणार आहे, तर आम्ही निव्वळ पाटील म्हणून बसतो तर आम्हाला कोणीच पाटील म्हणलं नसतं ना. मग तो गाव असेल, समाजिक असेल, पांचाळ असेल, अनेक बालाबुद्धी जमात आहे आमच्या गावामध्ये. त्यांना आम्ही सर्वसामान्य सगळा आपला माणूस आहे, आपल्या घरातला आहे, तो आपला माणूस तो आपल्यासारखाच राहावा आहे अशी आमची पार त्या देवाचरणी प्रार्थना आहे आमची. वाडवडिलांनी ज्या पारंपरिक जे आमच्याकडे ठेवून वारसा गेलेत तो वारसा आम्ही सुद्धा चालवतोय वडिलांनी दिलेला, आणि त्याच्या पुढे आमची सुद्धा मुलं बाळ तसाच चालवावा असं त्यांना आम्ही एक आवाहन करू आणि त्याच्यातून बाबा आम्हाला त्याच्यातून चांगला गाव जसा चाललाय सुद्धा एका विचारात आचारात तसा चालावा ही आमची चव्हाटा मांडकर बाबा एक ही आहे आमची मागणी आहे त्याच्याकडे बाबा.
नमस्कार, माझं नाव तानाजी मोरे. आम्ही इथं भुईबावड्या शिमग्याचा कार्यक्रम करतो. त्या कार्यक्रमात सर्व मुंबईवाले किंवा गावकरी सगळे आम्ही एका विचारान का कार्यक्रम करतो आणि खेळ्यामेळ्याच्या विचारानं आम्ही पालखी मांदाडास भेटवतो. मांदाडापर्यंत आम्ही पालखी घेऊन जातो आणि मांदाडा परत घेऊन चव्हाट्या मांडकरच्या मांडास येतो आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीचा आम्ही पार पाडतो.
भुईबावडा गावातील शिमगा उत्सव हा फार आनंदात आणि हास्य खेळीमेळीच्या चांगल्या प्रकारे पार पडतो आणि या गावामध्ये आपल्या सर्वांना चव्हाटा हा आमचा मेन मुख्य होळदेव हा नवसाला पावणार आहे. पाहुणा येऊ, गावातल्या कोणी असो, आजूबाजूच्या परिसरातल्या असू देत, त्या ठिकाणी येऊन ते आशीर्वाद घेतात आणि त्यांचा जो काही नवस असतात, त्यांच्या मनोकामना असतात त्या परिपूर्ण करतात. असा आमचा भुईबावडा गावाचा शिमगा महोत्सव मोठ्या आनंदात थाटामाटात साजरा होतो. तो कोकणातला आमचा एक नंबरचा उत्सव असा होतो आणि त्या प्रकारे सर्व लोक येऊन दर्शन घेतात.
तर पाहिलात मंडळी, असा असतो हा शिमगा. इथे येणारा प्रत्येक जण भरपूर आनंद आणि उत्साह आपल्यासोबत घेऊन जातो. हा आमच्या शिमग्याचा शेवटचा दिवस. या उत्सवाला आम्ही सरता खेळ म्हणतो. या दिवशी होळीचा मांड तसेच आजूबाजूचा परिसर शेणाने सारवून घेतला जातो. त्यावर रांगोळ्या काढल्या जातात. पालखीला फुलांच्या माळांनी सजवले जाते. देवांना नवीन वस्त्रे नेसवली जातात. आजूबाजूच्या परिसरात खाऊ, सरबत, खेळणी आणि अशी बरीच दुकाने सजतात. एक प्रकारे जत्रेचं स्वरूप या परिसराला प्राप्त होत असतं.
गावातील लहान मोठे सर्वजण हा उत्सव साजरा करण्यासाठी सज्ज झालेले असतात. गावचा वाणी, सोनार आणि सुतार समाज म्हणजेच खेळे होळीच्या मांडावर येऊन जो मनोरंजनाचा कार्यक्रम करतात त्याला स्थानिक भाषेमध्ये म्हानाड म्हणतात. ढोल ताशांच्या गजरात पालखी मांडातून बाहेर येते. मग एका ठिकाणी पालखीची आणि म्हानाडाची भेट होते. भेटीच्या ठिकाणी मोठी पुष्पवृष्टी केली जाते, फटाके फोडले जातात. देवाची पालखी प्रत्येकजण आपल्या खांद्यावर घेऊन नाचवत असतो. या सरत्या खेळाला मुंबई स्थित किंवा बाहेरगावी असलेला प्रत्येक माणूस एका दिवसाची तरी सुट्टी काढून येतोच आणि आपल्यासोबत वर्षभराचा आनंद, उत्साह घेऊन जात असतो. पालखी नाचवून झाली की तिला मांडावर आणले जाते. त्यानंतर सुरू होतो तो म्हानाडाचा कार्यक्रम. हा जरी मनोरंजनाचा कार्यक्रम असला तरी त्यामागे आपल्या पौराणिक कथांचा आधार घेतलेला आहे. या कथांच्या आधारावर म्हानाड मंडळी विविध प्रकारची सोंगे घेत असतात. त्यामध्ये गणपती, शारदा, माधवी, सरस्वती, महादेव नंदी, हनुमान आणि सर्वात शेवटी राम लक्ष्मण व त्राटिका. ही सोंगे आल्यावर उर्वरित मंडळी गाणी म्हणत असतात, त्याला फाग म्हणतात. तर आता आपण प्रत्येक सोंगाची एक एक झलक पाहूया, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की हा कार्यक्रम कसा असतो.
तर पाहिलात मंडळी, म्हानाडाचा हा कार्यक्रम गावामध्ये वर्षातून एकदाच होतो. तो रात्री सुरू होऊन पहाटे संपतो, पण आम्हाला आतापर्यंत कधीच त्याचा थकवा जाणवला नाही. सकाळी सर्व कार्यक्रम संपल्यानंतर गावातील पाटील वगैरे मंडळी देवाला गाराणे घालतात. त्यानंतर सर्व गावकरी मंडळी मिळून देवाची पालखी देवळात घेऊन जातात आणि इथेच आमच्या भुईबावडा शिमग्याची सांगता होते. तुम्हाला जर मी सांगितलेली ही शिमग्याची माहिती आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या गावामध्ये शिमग्याच्या अजून कोणत्या वेगवेगळ्या परंपरा आहेत त्या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.